राऊतांच्या गंभीर आरोपाची. नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांच्या पराभवासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकत्रित प्रयत्न केला असा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी केलाय. राऊतांनी सामनाच्या अग्रलेखातून गडकरींवरून मोदी, शहा आणि फडणवीस यांच्यावर हे गंभीर आरोप केलेले आहेत. तर राऊतांनी सामनाच्या या अग्रलेखातून नेमके काय आरोप केले ते एकदा आपण पाहूया. चार जून नंतर भाजपात मोदी शहांना पाठिंबा राहणार नाही, गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी, शहा, फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यावर फडणवीस हे नाईलाजानं नागपुरात प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली. हे संघाचेच लोक नागपूरमध्ये उघडपणे
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
बोलताना दिसतात. जे गडकरींचे तेच योगींचं. अमित शहांच्या हाती पुन्हा सत्ता आली तर ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना घरी पाठवतील आणि त्यामुळे योगी को बचाना है तो मोदी को जाना है हा संदेश योगी समर्थकांनी फिरवला. उत्तर प्रदेशात भाजपला तीस जागांचा फटका त्यामुळे सहज पडेल. आधी मोदी शहांना घालवा असं उत्तरेतले योगी आणि त्यांच्या लोकांनी ठरवलंय आणि त्याचाही परिणाम हा चार जूनला दिसेल. तर या अग्रलेखावरून नागपूरचे मविआचे उमेदवार Vikas ठाकरेंनी राऊतांना सुनावलंय. Sanjay राऊतांचं गडकरींवर जास्त प्रेम दिसतंय. गडकरींवर प्रेम असेल तर घरी जाऊन दर्शवावं, यापुढे गडकरींच्या बाजूने बोलताना भान ठेवून बोलावं असे खडे बोल इकडे Vikas ठाकरेंनी राऊतांना सुनावलेत.
साहेबांचं त्यांचं खूप जास्ती प्रेम आहे असं मला दिसते, परंतु हे प्रेम असताना त्यांनी आपण महाविकास आघाडीचे एक घटक आहोत हे लक्षात ठेवावं आणि नंतर बोलावं. जर त्यांचं प्रेम असेल तर ते प्रेम त्यांनी त्यांच्या घरी जाऊन दर्शवावं. असं लिखाणातून तुम्ही दर्शवाल तर लोकांमध्ये गैरसमज होईल की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये रोज भाजपाला शिव्यागाळा करता आणि एकीकडे भाजपाचे उमेदवार गडकरी यांच्या बाजूनं बोलता, तर ही काय दुपट्टी भूमिका आहे. म्हणून मला असं वाटतं की त्यांनी आपलं भान ठेवून बोलावं.
विकास ठाकरेंच्या या प्रतिक्रियेनंतर आता Sanjay Raut नेमकं काय म्हणतायत हे सुद्धा बघणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या संदर्भात Sudhir Mungantiwar यांची प्रतिक्रिया आली आहे, पाहूया.
आदित्य ठाकरेंना पाडण्याचा प्रयत्न संजय राऊतांकडे जेवढा झाला, हे जेवढं खरं असेल तेवढंच हे सत्य आहे. माननीय उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यासाठी Sanjay Raut यांनी प्रयत्न केला, हे जेवढं खरं असेल तेवढंच हे खरं आहे. खरं तर खोटं बोलण्याची सुद्धा एक मर्यादा असते, पण दुर्दैवाने ही सवय आता व्यसनामध्ये बदलली आहे. रोज उठायचं, खोटं बोलायचं.